सोलापूर शहर व परिसरात नवरात्रीचा उत्साह दिसून येत आहे. मात्र एक दुर्दैवी घटना समोर येत आहे. तुळजापूरहून ज्योत घेऊन येत असताना भाविकांच्या गाडीचा भीषण अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. या दुर्घटनेत दोघांचा मृत्यू झाला असून 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत माहिती अशी की तुळजापूरहून ज्योत घेऊन येत असताना भाविकांच्या गाडीचा भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. तुळजापूरहून मंगळवेढा तालुक्यातील गोनेवाडीकडे जाताना कामती येथे हा अपघात झाला. भाविकांनी भरलेले पिकअप रस्त्याच्या कडेला असणाऱ्या खड्ड्यात पलटी झाले. या घटनेमध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. प्रदीप क्षीरसागर आणि नेताजी कराळे अशी दुर्घटनेत मृत्यू झालेल्या दोघांची नावे आहेत. तर बाकीचे समाधान मशाळे वय 30 वर्षे, रोहित कसबे वय 20 वर्षे, सोहेल मुलानी वय 25 वर्षे, वैभव हजारे वय 24 वर्षे, महेश बंडगर वय 17 वर्ष, तसेच रोहित चव्हाण वय 12 वर्ष, सर्व राहणार गोनेवाडी, तालुका सांगोला हे 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. याबाबतची माहिती मिळताच स्थानिकांसह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच जखमींना उपचारासाठी जवळच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले.